बैठ मेरे पास तुझे देखती रहूं, देखती रहूं, बैठ मेरे पास तुझे देखती रहूं, देखती रहूं, तू कुछ कहे ना मैं कुछ कहूँ, देख मेरे पास तुझे देखती रहूं, देखती रहूं. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, नातं हे एक असं पुस्तक आहे, खूप सुंदर असं पुस्तक आहे. आणि जर आपल्या काही चुका झाल्या असतील तर त्याच्यातील एक पान फाडणं म्हणजे काय आहे, त्या पुस्तकातील चुका नष्ट करणं आहे. तर असं हे एक नात्याचं पुस्तक आहे. पहा ना, असं म्हणावं लागेल, जेव्हा आपल्यासोबत आपलं कुटुंब असतं तेव्हा लढण्यासाठी एक बळ येत असतं. आणि म्हणूनच आपण आपल्या कुटुंबाशी प्रेमाने एकनिष्ठ राहणं गरजेचं आहे. आणि हेच तर खरं बळ असतं. पहा, जिथं आपली श्रद्धा असते, विश्वास असतो, आणि श्रद्धा आणि विश्वास हे ठेवणं गरजेचं आहे. श्रद्धा आणि विश्वास असेल ना तर लढण्यासाठी ताकद येत असते. त्याच्यामुळे आपली कुठेतरी श्रद्धा असणं गरजेचं आहे. मग ती श्रद्धा जर आपण देवावर ठेवली तर, देवावर जर श्रद्धा ठेवून आपण आपलं कार्य केलं तर नक्कीच यश येत असतं. आणि देव नेहमीच आपण केलेली अगदी मनापासूनची जी प्रार्थना आहे ना, ती प्रार्थना देव नेहमीच ऐकत असतो. पण आपण आपल्याशी प्रामाणिक राहून ती प्रार्थना करणं गरजेचं असतं. पहा ना, इथं सांगा वाटतं, एक छोटीशी गोष्ट वाचनात आलेली आहे. एक सर्वसामान्य असं कुटुंब होतं. सर्वसामान्य म्हणजे त्या कुटुंबात आई वडील आणि एक मुलगी असते. परिस्थिती बेताचीच, आणि त्या मुलीला सारखं सतत वाटत असतं, इतरांची परिस्थिती किती छान आहे, सुंदर आहे आणि आपलीच परिस्थिती अशी का, असं तिच्या मनाला सारखं वाटत असतं. आणि एक दिवस ही छोटी मुलगी आपल्या वडिलांना सांगते, बाबा, आपल्याच घरची परिस्थिती अशी का आहे? आपणाला दिवस चांगले कधी येतील? आपल्याला श्रीमंती कधी येईल? आपण चांगले कधी राहू? आपली गरिबी ही कधी निघून जाईल? असं सारखं तिला वारंवार वाटत असतं. आणि ती बाबांना विचारते. एक दिवस तिचे वडील तिला म्हणतात, चल माझ्यासोबत. आणि आपल्या मुलीचा हात धरून ते वडील चालायला लागतात, चालायला लागतात, चालायला लागतात आणि चालत चालत जातात. जिथं डोंगर असतो ना, तिथं ते दोघं जातात. आणि ते वडील सांगतात मुलीला, हे पहा बेटा, इथं ना ईश्वर वसलेला आहे, त्याला तू प्रार्थना कर की आम्हाला चांगले दिवस येऊ देत आणि नक्कीच ईश्वर तुझा ऐकल. ती निरागस बालिका हा म्हणते ठीक आहे, आणि तिथं बसून डोळे घट्ट मिटून ईश्वराजवळ प्रार्थना करते, हे प्रभू आम्हाला चांगले दिवस येऊ दे, आमची गरिबी निघून जाऊ दे. प्रार्थना करते आणि परत ती घरी येते. मग रोजच हिचा नित्यक्रम चालू होतो. रोज ती त्या डोंगराकडे जायची, बसायची आणि प्रार्थना करून परत यायची. हे प्रभू आम्हाला चांगले दिवस येऊ देत, हे वाईट दिवस निघून जाऊ देत, अशी रोज ती प्रार्थना करते. आणि एक दिवस असं होतं की या वडिलांना इंटरव्ह्यूचा कॉल येतो सैन्यात भरती होण्यासाठी. सगळे अगदी खुश होतात, आनंदी होतात, आता आपणाला चांगले दिवस येणार. वडिलांना त्या मुलीला वाटतं आपल्या नोकरी मिळेल. आणि झालं. मग वडील हे सैन्यात इंटरव्ह्यू पास होतात, सैन्यात भरती होतात. आणि मग सैन्यात भरती झाल्यानंतर मग त्यांचं छान चाललेलं असतं. आणि काही दिवसानं असं होतं की याच वडिलांना युद्धासाठी जावं लागणार असतं, कारण दुसऱ्या देशानं आक्रमण केलेलं असतं. आणि मग युद्धासाठी वडील जाणार आहेत हे मुलीला कळतं. ते आपली सगळी तयारी करतात, जायला निघतात. अशा ठराविक तुकड्या युद्धासाठी पाठवल्या जातात. आता हे वडील जाणार असतात आणि ती मुलगी मग वडिलांनी सांगितलेलं जे बोल होते ना वडिलांचे ते तिला आठवतात. वडिलांनी सांगितलं होतं ईश्वराजवळ प्रार्थना कर, तुला हवं ते मिळेल. आणि पुन्हा मग ते आपल्या वडिलांसाठी, कारण मनातून घाबरलेली असते ती मुलगी, वडील आपल्या युद्धावर चाललेले आहे, न जाणू काही घडेल तर, त्यामुळं ती ईश्वराजवळ प्रार्थना करते. आणि काय करते, एका पानावर लिखाण करते की हे ईश्वर, माझ्या वडिलांना सुखरूप तू घरी पाठव. वडील माझे युद्धाला चाललेले आहेत, पण सुखरूप ते घरी येऊ देत, अशी चिठ्ठी लिहिते. आणि वडील जाताना वडिलांच्या हातात देते आणि वडिलांना म्हणते, मी तर डोंगरावर जाते, तुम्ही तर फार उंच उंच जाणार आहात ना, मग तिथं ईश्वर लवकर भेटेल, त्यामुळं काय करा, माझी एवढी एक चिठ्ठी आहे ना, ही ईश्वरापर्यंत तिथं पाठवा, म्हणजे जिथं पहाड आहे ना तिथं ती चिठ्ठी ठेवा, ईश्वर येऊन घेऊन जाईल, बघेल, वाचेल, अशी ती मुलगी म्हणते.
वडिलांच्या डोळ्यात पाणी येतं. निरागस मुलगीला आता काय सांगायचं? ठीक आहेत वडील म्हणतात. वडील ती चिठ्ठी घेतात, खिशात ठेवतात, निरोप घेतात, गावातला सगळ्यांचा निरोप घेतात आणि मग युद्धावर जायला लागतात. यांची तुकडी चाललेली असते, दुसऱ्या नंबरची असते. झालं, वडील जातात जातात आणि जात असताना वडिलांना तिथं एक पोस्ट लागतं आणि ती चिठ्ठी असते ना, ती चिठ्ठी वडिलांनी वाचलेली नसते. त्या चिठ्ठीवर लिहितात वडील, हे बेटा, मी तुला एक भरोसा देण्यासाठी सांगितलं होतं की ईश्वर पहाडा तिथं वरती आहे, त्यांच्याकडे प्रार्थना कर आणि आपली परिस्थिती बदलल. केवळ तुला मला एक भरोसा द्यायचा होता, एक विश्वास द्यायचा होता आणि ही चिठ्ठी तर तू मला दिलेली आहेस, ही चिठ्ठी ईश्वरापर्यंत मी नाही पोचवू शकत. वडिलांना वाटतं आणि त्या चिठ्ठीवर लिहितात अशा पद्धतीनं की तुला भरोसा देण्यासाठी मी हे लिहिलं होतं, मला माफ कर, मी मुद्दामच तुला असं सांगितलेलं होतं कारण तू दुःखी होऊ नये म्हणून. आणि हे वडील जाता जाता ती चिठ्ठी काय करतात, त्या पोस्टात टाकतात, निघून जातात. निघून गेल्यानंतर तिकडं मग युद्ध चालू होतं, घनासान प्रचंड युद्ध चालू होतं. युद्धात कितीतरी लोकं मारली जातात, प्रचंड हानी होते. यांचा काहीच मग पत्ता लागत नाही. या मुलीच्या वडिलांचा 4 महिने झालं काहीच कळत नाही आहे. युद्धात मारले गेले, काय झालं काहीच कळत नाही. जे मारले गेले नव्हतं तर त्यांचा हालहाल केलं होतं या लोकांनी, शत्रूनं. आणि 4 महिने त्यामुळे हे पोस्टसुद्धा बंदच होतं, पोस्टमनचंसुद्धा काम थांबलेलं होतं. आणि 4 महिन्यानंतर काय होतं की एक व्यक्ती या मुलीच्या दाराशी येते. अतिशय जीर्ण झालेली, कपडे फाटलेली, अशक्त झालेली अशी व्यक्ती त्या दाराशी येते. दाराशी आल्यानंतर ती मुलगी ओळखते की हे आपले वडीलच आहेत आणि वडिलांना मिठी मारून ती रडायला लागते. आणि एवढ्यात काय होतं, पोस्टमन येतो आणि पोस्टमन येतो आणि ती चिठ्ठी पोस्टमन त्या वडिलांच्या हातात देतो, हे तुमची चिठ्ठी म्हणून. आणि तेव्हा तो चिठ्ठी उघडतो वडील, तेव्हा कळतं त्या चिठ्ठीत मुलीनं लिहिलेलं असतं की हे ईश्वर, माझ्या वडिलांना सुखरूप घरी पाठव. पहा ना, श्रद्धा, विश्वास, प्रार्थना किती मोलाची आहे. मुलीनं ते श्रद्धेनं लिहिलेलं होतं. तिला माहीत नव्हतं ईश्वर आहे का नाही, पण तिची श्रद्धा, तिचा असलेला ठाम विश्वास आणि या श्रद्धा आणि विश्वासामुळेच तिचे वडील तिच्या घरी सुखरूप आले होते. सांगण्याचं तात्पर्य म्हणजे काय, इथं युद्ध, मुलगा, वडील, मुलगी महत्त्वाचा नाही आहे.
तर इथं महत्त्वाचं आहे आपली असलेली श्रद्धा, आपला ठाम विश्वास, आपला चांगुलपणा, आपलं असलेलं नातेवाईकांच्याबद्दल प्रेम, आपुलकी, माया, सहानुभूती खूप महत्त्वाची असते. आणि हेच एक आपलं मोठं बळ असतं. प्रत्येकालाच याच्यामुळे एक बळ मिळत असतं, एक एनर्जी मिळत असते आणि यामुळे मनुष्य खंबीरपणे उभा असतो. त्यामुळे ही श्रद्धा जरूर असणं गरजेचं आहे. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोणी मज द्यावे पसायदान. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रतिवाडो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. दुरितांचे तिमिर जाओ, जे जे वांछील ते ते लाहो. धन्यवाद.